तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, डायरेक्टली नवे मुख्यमंत्री साहेब यांच्या हस्ते लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचे पैसे डायरेक्टली वाटप, लाडकी बहीण योजनेची रक्कम वाटप करण्यात आलेली आहे. जर तुमचे हे काम केलेले नसतील तर हे काम करा, तात्काळ तुम्हाला एस एम एस येईल. तर सर्व काही खुशखबर याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे मोबाईल वाटप व लाडक्या बहिणींसाठी गिफ्ट संदर्भात सुद्धा नवीन अपडेट आलेली आहे सर्व माता आणि बहिणींसाठी. तर बघा, महायुती सरकारकडून लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. लाडक्या बहीण योजनेचे पैसे तुमच्यासाठी वाटप करण्यात आलेले आहे. महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला गिफ्ट देण्यासंदर्भात सुद्धा नवे मुख्यमंत्री साहेबांकडून अपडेट आलेली आहे. तर ऑफिशियल अपडेट आलेली आहे. कोणकोणत्या बहिणींना गिफ्ट भेटेल, लाडक्या बहीण योजनेचे पैसे भेटतील या यादीमध्ये नाव चेक करा. आणि आता महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला डबल फॉर्म भरू शकतात का, आता ज्या बहिणी राहिलेल्या आहेत तर त्या फॉर्म भरू शकतात का, सर्व काही तुम्हाला डिटेलमध्ये याच व्हिडिओच्या आत मी सांगणार आहे. तर अतिशय महत्त्वाच्या अपडेटी निर्णय तुमच्यासाठी खुशखबर आलेले आहे. लाडक्या बहिणींसाठी गिफ्ट पण देण्यात आलेले आहे, त्याच्यानंतर योजनेची रक्कम पण देण्यात आलेली आहे. फक्त याच बहिणींच्या खात्यात जमा होईल. सर्व काही तुम्हाला व्हिडिओच्या पुढे मी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत पहा. आणि आपली फक्त एकच रिक्वेस्ट असते, माता आणि बहिणींनो, व्हिडिओ तुम्ही पाहताय, तुम्ही व्हिडिओला लाईक करा, दुसऱ्या माता बहिणींपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वप्रथम अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, सर्वात महत्त्वाची आणि मोठी अपडेट तुम्हाला आत्तापर्यंतची मी देणार आहे. तुम्हाला माहीतच आहे की महायुती सरकारचा विजय झालेला आहे आणि आता महत्त्वाचं म्हणजे नवे मुख्यमंत्री साहेब जे काही होणार आहेत, आता ते कोण होणार आहेत, काय होणार आहेत त्या बाबतीत न जाणण्यापेक्षा नवे मुख्यमंत्री साहेबांनी तुम्हाला काय खुशखबर आणि गिफ्ट देण्यासंदर्भात अपडेट दिलेली आहे तीच मी तुम्हाला डायरेक्टली देतो. आता लाडक्या बहीण योजनेचं तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की पंधराशे रुपयाप्रमाणे आतापर्यंत बहिणींचे पाच हजार म्हणजे सात हजार पाचशे रुपये आलेले आहेत. ठीक आहे. आणि पाच हजार रुपये बोनस संदर्भात अपडेट काय, तुम्हाला पाच हप्त्यांचे पैसे आलेले सात हजार पाचशे रुपये पंधराशे रुपयेप्रमाणे. आणि महत्त्वाचं म्हणजे पाच हजार रुपयांसंदर्भात अपडेट काय, पाच हजार पाचशे रुपये ते म्हणजे दिवाळी बोनस आणि महत्त्वाचं म्हणजे दिवाळी बोनस आणि लाडक्या बहीण योजनेचे ॲडव्हान्सचे हप्ते. आता महत्त्वाची अपडेट काय आलेली आहे आणि गिफ्ट संदर्भात अपडेट काय, तर आता बघा, ज्या लाडक्या बहिणींना आतापर्यंत कुठलाही लाभ मिळालेला नाही आहे, बघा महायुती सरकारचा विजय झालेला आहे आणि त्यांनीच तुमच्यासाठी अतिशय चांगला निर्णय, चांगल्या योजना आणि चांगल्या अपडेटी आणलेल्या आहेत. महत्त्वाचं म्हणजे हे तात्काळ निर्णय आहेत. महायुती सरकारचा विजय झालेला आहे. ज्या पद्धतीने त्यांनी तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचा लाभ दिलेला आहे त्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा तुमच्या लाडक्या भाऊंना लाडक्या बहिणींनी त्यांचा विजय करून दिलेला आहे आणि त्यांना निवडून दिलेला आहे. आणि त्यासाठी शासनाने नवनवीन योजना सुरू केलेल्या होत्या आणि आता सुद्धा ही योजना कायम राहणार आहे आणि त्या योजनेचा फायदा तुम्हाला आता कसा भेटेल तर अगोदर पंधराशे रुपये महिना होता, आता तुम्हाला एकवीसशे रुपये या ठिकाणी महिन्याला दिला जाणार आहे. म्हणजे एका वर्षाचा आपण विचार केला तर पंचवीस हजार दोनशे रुपये तुम्हाला आता प्रति वर्षाला भेटणार आहे. तर ही सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज आणि बहिणींसाठी खुशखबर आहे. आता महत्त्वाचं म्हणजे नेमकी अपडेट काय आलेली आहे बघा. आता महत्त्वाची जी काही अपडेट आहे ती सगळ्यात जास्त महत्त्वाची आहे सर्व माता आणि बहिणींसाठी. भरपूर बहिणींचा प्रश्न होता की सर या ठिकाणी मला नवीन फॉर्म भरता येणार आहे का? आता मी तुम्हाला पुढं सांगणार आहे तुम्हाला गिफ्ट काय भेटलेलं आहे, लाडक्या बहीण योजनेचे पैशांची वाटप कधी झाली, पैसे कधी बँक खात्यात जमा होतील, हे सर्व काही मी तुम्हाला सांगणार आहे. परंतु याच्यामध्ये आता महत्त्वाचं जे काही आहे ते अगोदर सांगतो की नवीन तुम्ही फॉर्म भरू शकतात का? फॉर्म भरण्याची मुदत जर आता गेलेली आहे तर तुम्ही फॉर्म भरू शकत नाही आहे बहिणींनो, लक्षात घ्या. त्याची मुदत गेली, विषय संपला. आता तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही, योजना लागू झाली, पैसे आले, विषय संपला. आता महत्त्वाचं म्हणजे ज्यांनी फॉर्म भरून ज्यांना पैसे आले नाही त्यांनासुद्धा पैसे येतील, त्या संदर्भात अपडेट आहे. तर बघा, लाडक्या बहीण योजनेचं जे काही दिवाळीचं बोनस आहे त्या संदर्भात कुठलीही अपडेट नाही आहे, परंतु जे काही लाडक्या बहीण योजनेचे समोरचे हप्ते वाटप आहेत त्या संदर्भात खुशखबर अशी आहे आणि भेटवस्तू संदर्भात अपडेट अशी आहे. तर बघा, जे काही नवे मुख्यमंत्री होणार आहेत ते देवेंद्रजी फडणवीस साहेब या संदर्भात अपडेट आलेली आहे की देवेंद्र फडणवीसजी साहेब आहेत ते नवे मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे होणार आहेत. आणि त्यानुसार अपडेट समोर आलेली आहे की लाडक्या बहिणींना जे काही लाडक्या बहीण योजनेचा हप्ता आहे तर तो आत्ता याच महिन्यामध्ये भेटणार आहे, पुढच्या महिन्यात हप्ता भेटणार नाही आहे. तो म्हणजे एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये डायरेक्टली या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे नोव्हेंबर महिन्यातच नोव्हेंबर महिन्यातच तुम्हाला हे एकवीसशे रुपये भेटतील अशी अपडेट एकनाथजी शिंदे साहेबांकडून आलेली आहे. तर एकनाथजी शिंदे साहेबांकडून अपडेट आलेले आहे, एकवीसशे रुपये तुम्हाला नोव्हेंबर महिन्यातच भेटणार आहे. डिसेंबर महिन्याचा जो काही तुमचा हप्ता आहे तर ही सगळ्यात मोठी खुशखबर आहे. आणि आपले नवे मुख्यमंत्री साहेबांनी भेटवस्तू व पैसे वाटप संदर्भात अपडेट काय दिलेले आहे तर लक्षात घ्या, तुम्हाला भेटवस्तू मोबाईल गिफ्ट असो किंवा अनेक असो शासन वेळोवेळी या ठिकाणी देत असतं. आणि मागच्या वेळेस लाडक्या बहिणींसाठी या ठिकाणी ज्या काही योजना काढण्यात आल्या होत्या म्हणजे फॉर्म भरायला सुरुवात झाली, त्याच्यानंतर तुम्हाला ॲडव्हान्सचे पैसे दिले, तर हेच तुमच्यासाठी गिफ्ट आहे आणि तुमच्यासाठी भेटवस्तू आहे. गिफ्ट म्हणजे तुम्हाला ऑक्टोबर महिन्यात नोव्हेंबरचे पैसे पाठवण्यात आले म्हणजे दिवाळीचं ते तुमच्यासाठी बोनस होतं आणि गिफ्ट होतं. मोबाईल वगैरे जे काही वाटप आहे त्या संदर्भात अपडेट आलेली नाही आहे. भरपूर बहिणींचा प्रश्न होता सर मोबाईल कधी भेटणार आहे, तर मोबाईल संदर्भात कुठलीही अपडेट नाही आहे. ते फक्त रत्नागिरीपुरता होतं आणि ते त्या ठिकाणी स्थानिक जे काही आपले विधायक असतात जे काही आपले आमदार साहेब असतात त्यांच्याकडून ते वाटप करण्यात आलेलं होतं. तर मुख्यमंत्री साहेब किंवा शासनाकडून कुठल्याही प्रकारचं ते वाटण्यात आलेलं नव्हतं. आता महत्त्वाचं म्हणजे तुमच्यासाठी भेटवस्तू आणि गिफ्ट म्हणजे हेच आहे की तुम्हाला नोव्हेंबर महिन्याचे पैसे ऑक्टोबरमध्ये पाठवण्यात आले, हे ॲडव्हान्सचे पैसे तुमच्यासाठी होते. तर हेच तुमच्यासाठी गिफ्ट आणि बोनस आहे. महत्त्वाचं म्हणजे आता तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचा जो काही हप्ता आहे तो वाटप सुरू करण्यात आलेली आहे आणि तो आचारसंहिता संपलेली आहे. आता डायरेक्टली तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत एक तारखेच्या आत, एक डिसेंबरच्या आत तुमच्या खात्यात पैसा जमा होऊन जाईल, याची सर्व माता बहिणींनी नोंद घ्यायची आहे. आणि त्याच्या अगोदर तुमचं जर कुठले बँकेचे कामं बाकी असतील तर ते बँकेचे कामं कंप्लीट करून घ्या. आधार लिंकिंग वगैरे, आधार लिंकिंग होताच तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होऊन जातील. जेवढी पण थकबाकी असेल, जेवढे तुमचे मागचे हप्ते बाकी असतील सर्व. आणि ज्या बहिणींनी डबल डबल फॉर्म भरलेला आहे, म्हणजे ज्यांना दुसऱ्या या ठिकाणी विधवा योजनेचा या ठिकाणी पैसा भेटतो, काही माता बहिणींचा प्रश्न होता की विधवा असूनसुद्धा त्यांना योजनेचा लाभ मिळालेला नाही आहे, म्हणजे लाभ या ठिकाणी जवळपास भेटणार नाही आहे. कारण बघा तुम्हाला तिथून पैसा येतो, तुम्हाला इथं पैसा भेटू शकत नाही आहे. त्याच्यानंतर गांधी योजनेचा तुमचा लाभ असेल तर तुम्हाला इथं लाभ भेटणार नाही आहे. तर या सर्व गोष्टींची नोंद घ्यायची आहे. महत्त्वाचं म्हणजे सर्व अपडेट मी तुम्हाला दिलेलं आहे. लाडकी बहीण योजनेचा जो काही डिसेंबरचा हप्ता आहे एकवीसशे रुपये, तर तुमच्या बँक खात्यात एक डिसेंबरच्या आत जमा होऊन जाणार आहे. ही पहिली अपडेट. आणि दुसरी म्हणजे तुम्हाला भेटवस्तू, गिफ्ट वस्तू या संदर्भात अपडेट अशी आहे की तुम्हाला पंधराशे रुपये ऑक्टोबर महिन्यात पाठवण्यात आलेले होते नोव्हेंबरचे, तर हे तुमच्यासाठी गिफ्ट आहे, भेटवस्तू आहे, हेच तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. सर्व काही शासन निर्णय घेत असतं आणि अजून या योजनेमध्ये नवीन नवीन बदल होतील, नवीन नवीन जसे बदल होतील तसे मी तुम्हाला अपडेट देणार आहे. समोरचा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये एक तारखेच्या आत जमा होऊन जाईल. I hope video लक्षात आला असेल. सर्व माता बहिणींसाठी खुशखबर आहे, आधार लिंकिंग करून घ्या, एक तारखेच्या आत तुमच्या खात्यामध्ये एकवीसशे रुपये जमा होतील. यामध्ये काही नशील समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सर्व अपडेट सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, पुढची माहिती पाहू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.